नमस्कार friends, welcome to my channel. Friends, Sunday स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत Surmai Fry. सुरमई फ्राय बनवताना मला कमी वेळेमध्ये बनवायचा होता आणि झटपट तर सुरमई फ्राय होतातच, पण माझी अगदी थोडक्यात अशी रेसिपी शूट झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फिश मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फिशला आपण हळद, तिखट, मीठ आणि हिंग लावलेला आहे अशा प्रकारे. तर आपण नंतर हे पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि फिशला अगदी चांगल्या प्रकारे चारी बाजूनी पीठ लावून घेणार आहोत. पीठ म्हणजेच काय आहे, तांदळाचे पीठ ॲड केलेलं आहे, बेसन पीठ आहे, थोडासा बारीक रवा आहे, त्याच्यामध्येच आपण हळद, तिखट, मीठ हे देखील ॲड करणार आहोत आणि चारी बाजूनी फिशला लावून घेणार आहोत. नंतर आपण ते तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे Fish Fry होतील. नंतर मी पलटी करून घेतलेले आहेत. फिश खूपच छान प्रकारे फ्राय झालेले आहेत एका साईडहून आणि आपले फिश हळूहळू तयार होत चाललेले आहेत आणि खूप घाई गडबडीत केलेला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.